अति मुसळधार पाऊस, तलावात बुडून 10 वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू. गावाबाहेर असलेल्या मुरमाच्या खाणीत बुडून 10 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 21 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान पिंपळगाव खांबी येथे घडली. यामध्ये मृत मुलाचे नाव रजनीश वामन शिवणकर, वय 10 वर्ष आहे. मृतक रजनीश शिवणकर हा विद्यार्थी मनोजदेव मानकर आदिवासी आश्रम शाळा बोंडगाव देवी येथे इयत्ता 4 मध्ये शिकत होता. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अर्जुनी मोरगाव तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे सर्वत्र पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीनाले ओसंडून वाहत आहेत, तर गावागावातील खड्डे व गावाबाहेरील मुरमाच्या खाणी पाण्याने तुडुंब भरलेल्या आहेत. अशावेळी तालुक्यातील पिंपळगाव खांबी येथील वामन शिवणकर यांची दोन्ही मुले अन्य मुलांसोबत पटाची दान परिसरात फिरायला गेले. त्या परिसरात मुरमाच्या मोठमोठ्या खाणी असून मुसळधार पावसाने तुडुंब भरले आहेत. या खाणीत ही मुले आंघोळ करण्यासाठी उतरले. यामध्ये रजनीश वामन शिवणकर हा 10 वर्षाचा मुलगा खोल पाण्यात गेला. खोल पाण्यात बुडत असताना त्याचा 14 वर्षाच्या मोठ्या भावाने रजनीशला वाचविण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. त्यामुळे घाबरलेली मुले लगेच गावात येऊन लोकांना माहिती दिली. लगेच घटनास्थळी गावकरी आले व गावक्यांचे मदतीने सदर मुलाला बाहेर काढण्यात आले. मात्र सदर मुलाचा मृतदेहच हाती आला. घटनेची माहिती मिळताच अर्जुनी मोर पोलीस घटनास्थळी पोहोचले. मुलाचे प्रेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे पाठविण्यात आले. सदर मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस निरीक्षक सोनटक्के यांचे मार्गदर्शनात बीट अंमलदार कोडापे करीत आहेत. प्रतिनिधी प्रशांत उके, News 24 aapki awaz.